अकलूज नगरपालिकेनं संत तुकाराम महाराजांची पालखी माळीनगरकडे प्रस्थान करताच शहर स्वच्छ केलं. एकशे ऐंशी स्वच्छता कर्मचाऱ्यांनी पाच तासात सतरा टन कचरा उचलला.
यावर्षी आषाढी वारीनिमित्त जिल्हा प्रशासनानं स्वच्छतेला खूप प्राधान्य दिलेलं आहे. पालखी मार्ग आणि पंढरपूर शहरात स्वच्छतेच्या सुविधांमध्ये कोणतीही कमतरता राहू नये यासाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे स्वतः लक्ष घालून प्रत्येक ठिकाणी भेट देत आहेत, तेथील सुविधांची पाहणी करत आहेत. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं गुरुवारी सराटी इथं आगमन झालं. त्यानंतर अकलूज येथील सदाशिवराव माने महाविद्यालयात जिल्ह्यातील पहिलं रिंगण झालं. अकलूज इथंच पालखीचा मुक्काम होता. अकलूज नगर परिषदेच्या वतीनं पालखीच्या पार्श्वभूमीवर अकलूज शहरात पालखी मार्ग, सदाशिव माने महाविद्यालय, दिंड्यांच्या मुक्कामी ठिकाणी सर्व आवश्यक सुविधा उपलब्ध करून दिलेल्या होत्या. यामध्ये शेकडो शौचालयं, हिरकणी कक्ष, आरोग्य पथक, पिण्याचं स्वच्छ पाणी या सुविधांचा समावेश होता. दिनांक बारा जुलै रोजी सकाळी साडे अकरा वाजता सदाशिव माने महाविद्यालयात नेत्रदीपक असा रिंगण सोहळा पाहण्यासाठी तसंच पालखीचं दर्शन घेण्यासाठी अकलूज शहरातील हजारो नागरिक जय हरी विठ्ठलचा गजर करत उपस्थित होते. संत श्रेष्ठ तुकाराम महाराज पालखीचा मुक्काम अकलूज इथं होता. सर्व सोयी सुविधा उपलब्ध केलेल्या होत्या. शुक्रवारी सकाळी पालखी अकलूज इथून पंढरपूरच्या दिशेनं निघाली. त्यानंतर अकलूज नगर परिषदेचे मुख्याधिकारी दयानंद गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सफाई कर्मचाऱ्यांनी पालखीच्या मुक्कामी ठिकाणी तसंच अकलूज शहरातील दिंड्या मुक्कामी असलेल्या ठिकाणांची स्वच्छता मोहीम अत्यंत तत्परतेनं हाती घेतली. अकलूज शहराच्या साफसफाईसाठी एकशे ऐंशी कर्मचारी, बावीस घंटागाड्या, सहा पाण्याचे टँकर, एक महिला टँकरच्या सहाय्यानं पंचवीस ते तीस किलोमीटरचे रस्ते, गल्लीबोळ तसंच जिथं जिथं दिंड्या मुक्कामी होत्या अशा सर्व शाळा केवळ चार ते पाच तासात स्वच्छ केल्या. यावेळी सतरा टन कचरा गोळा झाला. स्वच्छता झाल्यानंतर सर्व ठिकाणी जंतुनाशक पावडर टाकण्यात आली. लॉगिन मशीननं फवारणीही करण्यात आली. संपूर्ण पालखी मार्ग आणि अकलूज शहर स्वच्छ करण्यात आलं. ही स्वच्छता मोहीम राबवत असताना सफाई कर्मचाऱ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीनं हँडग्लोव्ज आणि मास्क देण्यात आले होते. आषाढी वारी ही स्वच्छतेची वारी असल्यानं जिल्हा प्रशासनानं दिलेल्या सूचनांचं अकलूजचे मुख्याधिकारी दयानंद गोरे यांनी अत्यंत काटेकोरपणे पालन करून संपूर्ण शहर आणि पालखी मार्ग स्वच्छ केला. अकलूज नगर परिषद आणि मुख्याधिकारी दयानंद गोरे यांच्या स्वच्छतेच्या कामाबद्दल जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी कौतुक केलं. याच पद्धतीनं संपूर्ण पालखी मार्ग आणि मुक्कामी ठिकाणी संबंधित स्थानिक प्रशासनाकडून सुविधा देण्याबाबत कार्यवाही करण्यात येत आहे.